गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी, प्रेमाच्या या रंगामध्ये रंगते आमची होळी. दिवाळीच्या सणामंदी जमली ही मंडळी, सुरसुरीच्या सुरामंदी चाखू पुरणपोळी. चुलीवरच्या भाकरीची चव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. कसलं भारी वाटतं ना गावाला आलं की. आणि गावाला आलं की चुलीवरची भाकरी खाल्ली नाही असं तर होऊच शकत नाही. त्यामुळे आज तुम्हाला माहिती आपण काय बघणार आहोत, चुलीवरची भाकरी आणि त्यासोबत कोल्हापुरी मसाल्याचं झणझणीत असं चिकन. तर चला मस्तपैकी रेसिपीला सुरुवात करूयात. इथे गच्चीवरती आम्ही चूल केलेली आहे. ॲक्च्युली मला फार आवडतं चुलीवरती जेवण करायलासुद्धा आणि करताना बघायलासुद्धा. तर त्यामुळे म्हटलं की आज चुलीवरतीच बेत करायचं आहे, कारण असं तर आपण गॅसवर बघतो. आणि त्या अगोदर तुम्हाला मी आजूबाजूचं क्लायमेट दाखवते, एवढं सुंदर आहे. आणि इथे सगळी तयारी करून ठेवलेली होती मी. हे जळण जे आहे ते माझ्या दीदीने आणलेलं आहे, कारण मला सारखी म्हणायची तिला चिकन खूप आवडतं ना, की मम्मी तू आलीस ना की चुलीवरती चिकन करून दे मला. तर म्हटलं आज तिच्यासाठी तर हा बेत झालाच पाहिजे. आणि कट्टा पाहू शकता, खूप छान वाटतो. खाली कसं होतं की रो हाऊस आहेत, त्याच्यामुळे कसं खाली बरं वाटत नाही, लोकं काय बोलतील आपल्याला. त्यामुळे मी मस्तपैकी गच्चीवरती चूल बनवलेली आहे. आणि कधी मनात आलं ना की गच्चीवरतीच मस्तपैकी छान चुलीवरती भाकरी असू द्या, चुलीवरचं कालवण असू द्यात, करून खातो, खूप छान वाटतं. आणि मम्मीने इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे. काय होत होतं, व्हिडिओ करायला कोणी नव्हतं, त्याच्यामुळे मम्मीला म्हटलं की तुझ्याच हातचं चिकन बनव आज, मी फक्त व्हिडिओ शूट करणार आहे. कारण कसं होतं, माहेरी आल्यावरती आईच्या हातच्याच कालवणांना चव जास्त येते. तर इथे चुलीत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदे मम्मीने दगडाने जरा टेचले, म्हणजे काय आतपर्यंत छान खमंग असा त्याचा स्मेल येतो. आणि चुलीत भाजलेले जे कांदे असतात त्याची चवच अप्रतिम, म्हणजे असं वाटतं की ना कालवण खातच राहावं आणि बघतच बसावं. त्यामुळे अस्सल गावरान पद्धतीनेच मला आजचा बेत करायचा होता. तर इथं आता मम्मीने कांदे टाकलेले आहेत छान भाजायला चुलीमध्ये. त्याच्यानंतर इथे पाहू शकता खोबरंसुद्धा चुलीमध्येच भाजून घ्यायचं आहे आपल्याला. चुलीचा जो आर असतो तिथे ठेवायचं, छान भाजलं जातं. आणि ते भाजतंय तोपर्यंत इथे थोडेसे धने घेतलेले आहेत आणि थोडेसे जिरे, धने आणि जिरे, हे जिरे आहेत, तर हे दोन्हीसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. एवढी अप्रतिम चुलीवरची चव लागते ना की म्हणजे नादच खुळा. आणि कोल्हापुरी मसाला वापरलेला आहे. इथं पाहू शकता धने आणि जिरे भाजून घेतलेत. नंतर चण्याची डाळ जी असते भाजलेली ती घेतली आहे, कांदे घेतलेत, चुलीमध्ये भाजलेले. त्यानंतर खोबरं पण पाहू शकते चुलीमध्ये छान भाजले खमंग असं. आणि आता हे मी डबल नाही भाजणार आहे, आता आपल्याला डायरेक्ट बारीकच करायचं आहे. आलं घेतलं आहे, कोथिंबीर, एक टोमॅटो आणि तमालपत्र फोडणीसाठी. हा कांदा जो आहे त्याच्या वरचं कवर जो आहे ते काढून टाकलं आणि खोबरंसुद्धा पाहू शकते छान मी बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि आता ह्याचा सगळ्याचा आपल्याला छान मसाला बारीक बनवायचा आहे. आणि इकडे बघा ह्या पोरांचं मस्तपैकी खाणं चालू होतं. जलजिराची बॉटल एक आणली होती, त्याच्यातच भांडत भांडत तिघांचं चाललं आहे. आणि अर्थचं कसं होतं, आता अर्थ मोठा झाला आहे त्याच्यामुळे अर्थ यांच्यात नसतो. ह्या तिघांच्याच नुसती भांडणं, परत खेळतात परत बोलतात, चालूच असतं. खूप छान वाटतं. आणि आता मसाला बारीक करायचा होता तर इथे मसाला बारीक करायला वरतीच प्लग आहे गच्चीवरच, तर तिथेच मसाला बारीक करून घेतला. आणि मसाला बारीक होतोय तोवर मम्मी म्हणाली की छान भाकरी करून घेते, उजेड आहे तोपर्यंत, कारण लाईट आहे पण शेवटी कसं होतं की मला शूट नसतं काढता आलं, त्याच्यामुळे मग उजेड होता तोवरच भाकरी पण मम्मीने करून घेतल्या. एवढं जे मस्त लागतात ना भाकरी पण चुलीवरच्या खमंग लागतात अगदी, आणि खूप छान वाटतं. असं आपण मुंबईला तर सारखं ते गॅसवरचं खातोच, त्याच्यामुळे हे एक गावरान पद्धतीने मला तुम्हाला दाखवायचंच होतं. आणि आता मम्मी भाकरी थापून घेत आहे, पाहतात तुम्ही. शूट काढायला मी अर्थला सांगत होती पण तो नाही होई नाही होई सारखा करायचा, कारण त्या लोकांना पण ह्या वेळेला बॅट बॉल खाली खेळायचं होतं. जवळपास मला वाटते 6-6:30 वाजले होते. मग मम्मीला म्हटलं आता तूच कर, कारण शूट तर मला करायचं आहे आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत मला हे सगळं शेअर करायचं आहे. कारण कसं होतं की असं आपण मुंबईला घरातलं तर पाहतोच, पण म्हणतात ना चुलीवरचं बनवताना बघितलेलं एक वेगळीच मजा असते, जी मी स्वतः पण अनुभवते. मला फार आवडतं चुलीवरती जेवण करायला पण आवडतं आणि खायला तर आवडतंच, प्रश्नच नाही. आणि आता मम्मी छान भाकरी भाजून घेत आहे आणि मी तुम्हाला आजूबाजूचं क्लायमेट परत एकदा दाखवणार आहे की किती छान दिसत आहे ते. भाकऱ्यांची चव तर अप्रतिमच होते, कारण म्हणतात ना एक खमंगपणा त्याच्यामध्ये असतो आणि माहेरी आल्यावरती आईच्या हातची चव. असं मुंबईमध्ये काय होतं, मम्मी जवळच माझ्या राहते, त्याच्यामुळे तिच्या घरी जाऊन असं जेवायला वगैरे नाही कधी म्हणजे लक्षातही राहत नाही म्हणा आणि योगही येत नाही. तर गावाला आल्यावरती मात्र मम्मीच्याच हातचं, मी शक्यतो जेवण नाहीच बनवत. आणि ते पाहू शकता जवळपास अर्धा किलो चिकन पप्पांनी आणलं होतं आणि त्याला सकाळी छान हळद, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट लावून ठेवलं होतं, कारण सकाळी करायचं तर सकाळी हे होत, ऊन खूप होतं, त्याच्यामुळे मम्मीला म्हटलं की तसंच फ्रीजमध्ये मॅरिनेशन करून ठेव, मग आपण मस्तपैकी 6-6:30 वाजता करू. आता तेल टाकले टोपात, नंतर तमालपत्राचं एक पान, कोल्हापुरी मसाला, चिकन मसाला आणि हळद एवढंच फक्त टाकलेलं आहे आणि छान हलवून घ्यायचं.
तेलात टाकल्यामुळे काय होतं, छान त्याला तेल सुटतं. आणि हा जो मसाला आहे, काळा मसाला आपण सगळा बारीक करून घेतलेला, तो टाकून घ्यायचा. हे जे आता टाकलं त्याच्यामध्ये खोबरं आणि जिरे, धने आणि लसूण असं होतं. आणि दुसरं कोथिंबीर वगैरे ते वेगळं बारीक केलं, कारण एका भांड्यामध्ये मावत नव्हतं, छोटं भांडं होतं त्याच्यामुळे. तर ते मम्मी परत आता ते टाकून घेत आहे हिरवं वाटण, कारण एकत्र नसतं झालं, छोटं भांडं होतं त्याच्यामुळे. मग 2 वेळा बहिणीने केलं मसाला बारीक आणि छान आता तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आता जे बनवणार आहे ना ते पातळ नाही बनवणार आहे, सुक्कं पण नाही, असं थोडंसं लपतपीतच बनवणार आहे, कारण शनिवारचं आम्ही कोणीच खात नाही, त्यामुळे जे बनवणार ते आजच संपवायचं होतं. त्याच्यामुळे मम्मीला म्हटलं जास्त पातळ करू नकोस आणि जास्त घट्ट पण नको, अगदी भाताबरोबर खाता येईल असंच कर. आणि कोंबडीसुद्धा कवळी होती, त्याच्यामुळे अगदी 10 ते 15 मिनटातच शिजली. एवढं झणझणीत आणि नादखुळा चिकन खूप भारी वाटतं गावाला असं काही करायला. तर गावच्या पद्धतीने मी दाखवलं तसं नक्की करून पहा. आणि आता क्लायमेट बघा किती छान झालेलं आहे, एवढं छान वाटतंय. सूर्य जायला लागलेला आणि त्याच्यामुळे ते पूर्ण ऑरेंज ऑरेंज सगळं ढग झाले होते. आणि आता मसाला छान आपला परतून झालेला आहे. आता जे चिकन मॅरिनेट केलं होतं ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. चिकनचं कसं होतं, मॅरिनेशन जर अगोदर तुम्ही करून ठेवलं असेल ना तर अगदी पटकन शिजलं जातं, कारण ऑलरेडी ते मऊ झालेलं असतं छान. आणि ही जी पप्पाने आणली होती छोटीच कोंबडी होती आणि कवळी असल्यामुळे ना पटकन शिजली गेली. आणि याला मसाला जर कांदे जे वापरले होते ते पण गावचेच कांदे होते. म्हणजे आमच्या इथे काय होतं, दारावर विकायला येतात ना ते त्यांच्या शेतातले कांदे वगैरे असतात, लसूणसुद्धा शेतातलाच असतो, त्यामुळे सगळं जे आहे ना ते गावरानच होतं. सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या गावात म्हणजे शेत ज्यांची आहेत ती लोकं जवळपास असे विकायला येतात दारावर, आणि मम्मी त्याच वस्तू शक्यतो घेते. आणि आता पाहू शकता अगोदर आपण अजिबातसुद्धा पाणी टाकलेलं नव्हतं, त्याच्यावरती जे पाणी टाकलं होतं शिजायला तेच आपल्याला त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. थंड पाणी अजिबातसुद्धा चिकनमध्ये टाकायचं नाही, कारण त्याच्याने तुमच्या चिकनची पूर्ण चव जाते आणि असं डाठरल्यासारखं होतं चिकन. त्यामुळे गरम पाण्याचा चिकन शिजवताना वापर करायचा. आणि आळणी पाणी काढायचं नव्हतं त्याच्यामुळे डायरेक्टच फोडणी घातली, कारण मुलंसुद्धा आता तिखटच खातात, त्याच्यामुळे आळणी पाणी आम्ही केलंच नाही. आणि आता परत एकदा थोडा वेळ म्हणजे 5-1 मिनटं फक्त ठेवलं ना की आपलं सगळं चिकन शिजणार आहे. आता मम्मी बोलली फक्त थोडंसं ठेवूया, तोपर्यंत तुम्ही वातावरण बघा. म्हणजे जसजशी वेळ जात होती ना तसं तसं वातावरण पूर्ण चेंज होत होतं. आणि आमच्या समोरच आहे ना पाण्याच्या टाक्या आहेत, त्याच्यामुळे एवढा जी गारवा येतो ना गच्चीवरती संध्याकाळचं जर बसलं जाऊन तर एवढी थंड हवा सुटते ना की खूप छान वाटतं, खूप भारी वाटतं एवढं. आणि आता चिकन छान शिजलेलं आहे, लगेच लक्षात येते चिकनचे पीस बघून. आणि आता मम्मी दाखवेल सुद्धा तुम्हाला.
पाहू शकता लगेच चिकनचा तुकडा मोडला जातोय, ह्याचा अर्थ आपलं चिकन छान शिजलेलं आहे. तर आता मम्मीने जाळ लावणं तर बंद केलं होतं, कारण भाकरी पण झालेल्या आणि आर होता त्याच्यावरती मम्मी बोलली अगदी 5-1 मिनटं फक्त राहू दे, मग छान शिजते. तर आजचा हा चुलीवरचं गावरान चिकन आणि भाकरी यांचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान व्लॉगसह. तोपर्यंत मस्त असं जेवायला या. पुन्हा भेटूया. Bye bye, take care.